वाशिम येथे संपन्न झालेल्या वाशिम जिल्हा ग्रंथालय संघाचे 21वे वार्षिक अधिवेशन आणि अमरावती विभाग ग्रंथालय संघाचे 24वे वार्षिक अधिवेशन याकरिता विभागातील ग्रंथालय पदाधिकाऱ्यांनी बहुसंख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवून आमचा आनंद द्विगुणित केला. या अधिवेशनाचे आमचे वैशिष्ट्य आणि विशेष वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेतील सर्व मान्यवर उपस्थित राहिले. अधिवेशनाचे उद्घाटक माननीय आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवून अधिवेशनाचे उद्घाटन करून खूप चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केले आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून लाभलेले मराठवाडा विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालक ग्रंथालय माननीय हुसे साहेब, अमरावती विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालक माननीय डॉक्टर राजेश पाटील साहेब, अमरावती जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय डॉक्टर सुरज मडावी, यवतमाळ जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय कविता महाजन मॅडम, अकोला जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय अतुल पाटील वानखडे, वाशिम जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय बालाजी कातकडे, विभागीय ग्रंथालय निरीक्षक माननीय गजानन कुरवाडे, माननीय नरेश काळे ग्रंथालय निरीक्षक वाशिम, नवल कवळे, पाचही जिल्ह्यांचे जिल्हा ग्रंथालय संघाचे पदाधिकारी, विभाग ग्रंथालय संघाचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवून मोलाचे मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम अत्यंत दर्जेदार करण्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे, अधिवेशनाला उपस्थित असणाऱ्या ग्रंथालय पदाधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे मी शतशः मनपूर्वक जाहीर आभार मानतो.